वेळ सरता सरना, घास पुरता उरना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. वेळ सरता सरना, घास पुरता उरना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. वल भुईस लागना डोळा भिजे काठोकाठ, वल भुईस लागना डोळा भिजे काठोकाठ, माती पेरलं सपान बघे फुलण्याची वाट. शिरे आईच्या कुशीत जणू आभाळ मावना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. तान्ह्या सानुल्याच्या भाळी जवा गोंदल शिवार, रात दिस एक केली नाय झालं हिरवगार. काळ्या मातीचा ना हाती रंग सुटता सुटना, रित्या ताटात वाढली उद्या परवाची रे भूक, रित्या ताटात वाढली उद्या परवाची रे भूक, माय देते लेकराला वल्या कपड्याचा शेक. कसं निजावं बाळानं भुक्या पोटानं कळना, कसं निजावं बाळानं भुक्या पोटानं कळना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. वेळ सरता सरना, घास पुरता उरना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. साऱ्या दुनियेचा दाता बळी राजा माझं नाव, साऱ्या दुनियेचा दाता बळी राजा माझं नाव, जातो राजाचाच बळी उभा पोसताना गाव. किती दडवू रात तरी आसव दडना, किती दडवू रात तरी आसव दडना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. वेळ सरता सरना, घास पुरता उरना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. माझ्या मातीला कळते तिच्या लेकराची भाषा, माझ्या मातीला कळते तिच्या लेकराची भाषा, पर माणूस बी इथं वळखना माझी दशा. खांद्यावर भार सारा कुणी आधार देईना, खांद्यावर भार सारा कुणी आधार देईना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. याच हाताने मी उभी केली होती वनराई, याच हाताने मी उभी केली होती वनराई, त्याच झाडाला टांगून कशी करू तराई. धान देऊन विसारा मोल कशाचा मिळना, धान देऊन विसारा मोल कशाचा मिळना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना. वेळ सरता सरना, घास पुरता उरना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना, काळजाचा घाव काही केल्या भरता भरना.